हॅलो, मी अमिता. तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण सुखी आनंदी असाल स्वामींच्या कृपेने अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि आजच्या व्लॉगला मी सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आता आम्ही जात आहोत नॅशनल हायवे नंबर सहासष्टवरून आणि आत्ता वागदे या गावामध्येच आहोत. आणि या वागदे या गावामध्ये आमच्या एक गणेश मंदिर आहे गणपतीचं आणि तिथे अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आता जात आहोत. या मंदिराचं आत्ताच नूतनीकरण झालेलं आहे, एक दोन तीन वर्ष झाली असतील. आता आम्ही गणपती मंदिराकडे आलेलो आहोत आणि छानसं मंदिराकडे दर्शन घेतलेलं आहे गणपती बाप्पांचं आणि थोडा वेळ बसलो, गप्पा टप्पा केला, बरेचसं शूटिंग केलं आणि नंतर आम्ही निघालेलो. पण त्याआधी मी तुम्हाला बरंच गणपती बाप्पा दाखवणार आहे. गणपती बाप्पांच्या मंदिराच्या आजूबाजूला परिसर दाखवणार आहे. त्याचप्रमाणे थोडंसं जेवढं शक्य आहे तेवढं मी मंदिराचं शूट केलेलं होतं आणि मी ते तुम्हाला दाखवणार आहे. अगदी हायवेला लागूनच हे मंदिर आहे. या मंदिराकडे लोक भरपूर येत जात असतात. प्रसिद्ध असं घराणं काणेकरांचं आणि या काणेकरांनी हे मंदिर बांधलेलं आहे. बाप्पांची गोंडस अशी मूर्ती बघून मला गाणं गुणगुणावंसं वाटतंय. तर होऊन जाऊ दे ना गाणं एक छानसं बाप्पांच्या वरती. तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. मग तुम्हाला सर्वांना माझं गाणं हे ऐकून जर तुम्हाला वाटलं असेल की मी मी बरोबर गायलंय किंवा मला हे जमलंय गाणं असं जर वाटत असेल ना तुम्हाला, तर प्लीज लाईक करा माझ्या या व्हिडिओला. म्हणजे मला थोडंसं मोटिवेशन येईल आणि परत एकदा काहीतरी गाण्याचा चान्स जर मिळाला तर मी गाऊन दाखवेन ना तुम्हाला. हे आत्ता पटकन माझ्या असं मनात आलं रेकॉर्डिंग करता करता, ज्यावेळी मी व्हॉइस रेकॉर्डिंग करते तर माझ्या पटकन मनात आलं की आता आपण गाणं म्हणावं आणि मी हे म्हटलं. आता आपण पाहत आहोत मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. किती सुंदर अशी हिरवळ झालेली आहे बघा. म्हणूनच ना असं मला कोकणात राहायला मिळतंय हे मी माझं भाग्य समजते आणि ते सुद्धा असं सुंदर अशा वातावरणामध्ये आमचं हे गाव आहे. मला फार आवडतो आमचा गावसुद्धा आणि आमचा आजूबाजूचा परिसरसुद्धा. काही सुंदर परिसर आहे ना आपल्या देवळाच्या आजूबाजूचा हा.
मी तुम्हाला अजून एका रमणीय ठिकाणी घेऊन जाणार आहे, कारण ते गणेश मंदिराच्या बाजूलाच आहे आणि अतिशय सुंदर आहे ते सुद्धा. अगदी रमणीय आणि आल्हाददायक असं ते वातावरण तिथलं आहे आणि बाजूला गडनदी सुद्धा आहे. ह्या देवळाला लागून मागच्या बाजूला म्हणजेच देवळाच्या मागच्या बाजूला गडनदी वाहते. ही दीपा माझ्या भावाची बायको, माझी भावजय, आणि आम्ही मी तिला दीपा म्हणूनच हाक मारते, वहिनी वगैरे काय म्हणत नाही, माझ्यापेक्षा लहान आहे ती. तर मग आम्ही दोघी जण छानपैकी गप्पा मारत बसलेलो. <laughs> दुपारी दोन नंतर आम्ही गेलेलो आणि संध्याकाळी आम्ही साडेतीनला घरी आलो, म्हणजेच दुपारच होती ती तशी. आम्ही साडेतीनला घरी आलेलो. तर व्हिडिओ स्किप करू नका, कारण मी तुम्हाला छानसा परिसर दाखवणार आहे परत एकदा. हेच ते सुंदर असं ठिकाण आमच्या वागदे गावातलं रमणीय ठिकाण. हे देवस्थान आहे, न्हईदेवी असं म्हटलं जातं या देवस्थानाला. या ठिकाणी माझी आई आणि मी मी लहान असताना ओटी भरायला यायचो. म्हणजे देवस्थळं फिरायला यायचे ना, देवळातले देव खांब घेऊन यायचे स्थळं फिरायला, त्यावेळी इथे ओट्या भरल्या जातात. आणि तसंच आम्ही मग देवस्थ देवस्थळं फिरायला आले की आम्ही इथे ओटी भरायला यायचो, मी आणि माझी आई. अतिशय सुंदर आहे इथलं सुद्धा वातावरण, रमणीय आहे. आणि बरोबर मागच्या बाजूला म्हणजे काही अंतरावरती एक पाच सहा पावलं गेलं पुढे नदी आहे आमच्या वागदे गावची. खूप सुंदर असं वातावरण आहे हे. आणि इथून आम्हाला दोघींनाही जाता जायला जमत नव्हतं, इतकं सुंदर वाटत होतं इथे आल्यानंतर आम्हाला. व्हिडिओ इथेच स्टॉप करू नका, तर मी तुम्हाला एका नवीन ठिकाणी घेऊन जाणार आहे. वाटेतच आहे ते ठिकाण आणि ते म्हणजे वागदे गवळदेव. अतिशय सुंदर आहे, अगदी रमणीय वातावरण आहे इथलं सुद्धा.
हा आमचा गवळदेव आणि या ठिकाणी दरवर्षी ब्राह्मण भोजन केलं जातं. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेला सर्व महिला इथे येतात आणि वडाला प्रदक्षिणा घालतात. तर मग तुम्हाला वाटतंय ना अतिशय सुंदर असं वातावरणात आपण आल्यासारखं? मला सुद्धा खूप वाटतंय की खूप छान आहे आणि पावसाळा असल्यामुळे तर खूपच छान वाटतंय. तर मग या गवळदेवाच्या बाजूलाच ना एक आमची इमारत आहे आणि ती आता पडीक आहे, पण फार सुंदर आहे त्याचं डिझाईन. आणि ती म्हणजे शासकीय दूध योजना. जवळजवळ दहा बारा वर्ष झाली असतील, ती आता बंद आहे. ती पडीक आहे ती इमारत. आणि डेअरीतर्फे ना एक पूजा आयोजित केली जायची. मला वाटतं तो डेअरीचा वर्धापन दिन होता सव्वीस डिसेंबरला आणि त्या दिवशी इथे पूजा असायची आणि पूजेला की नाही दशावतारी नाटक असायचं, आमचं मालवणी स्पेशल. तरी दशावतारी नाटक ना रात्री बारा नंतर सुरू करतात प्रथेप्रमाणे आणि तोपर्यंत बारापर्यंत काहीतरी इथल्या स्थानिक करा कलाकारांचे म्हणजेच मुला मुलींचे, छोट्या मुलांचे काहीतरी कार्यक्रम असायचे आणि त्यावेळी ना डान्स असायचे, रेकॉर्ड डान्स वगैरे, आणि त्यामध्ये मी पण भाग घ्यायचे. असं लहानपणीच्या छोट्या छोट्या आठवणी आहेत. इथे आल्यानंतर मला खूप आठवायला लागल्या लागल्या या सगळ्या गोष्टी, कारण डेअरी बंद झाल्यापासून मी इथे आलेलेच नव्हते. हाच तो स्टेज आणि या ठिकाणी आमचे स्थानिक कलाकारांचे कार्यक्रम व्हायचे, छोट्या मुलांचे, आणि दशावतारी नाटकसुद्धा. मी मुद्दामून झूम करून दाखवते तुम्हाला. आणि ही डेअरीची इमारत, फार वाईट वाटते बघताना ह्या इमारतीची अवस्था. तर मग माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हो, भरपूर लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत बाय बाय.